Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचे महत्त्वाचे अपडेट समोर येत आहेत. यामध्ये 5 जागांचे जे निकाल आहेत ते समोर आलेले आहेत. 5 मध्ये 4 ग्रामपंचायत तर एक हमाल तोला मतदारसंघाचे निकाल समोर आलेले आहेत. यात सुभाष देशमुख पॅनलचे 3 उमेदवार हे निवडून आलेले आहेत. यामध्ये मनीष देशमुख, राचप्पा शिवडशेट्टी, अतुल गायकवाड हे तिघेही सुभाष देशमुख गटाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. तर कल्याण शेट्टी माने गटाचे सुनील कळखे विजयी झालेले आहेत. तर हमाल तोलार गटातून दिलीप माने समर्थक गफार जब्बार चांदा हे विजयी ठरले आहेत. 18 पैकी 5 जागांचे निकाल हे समोर आलेले आहेत. यामध्ये देशमुख गटाचे 3 तर कल्याण शेट्टी गटाचे 2 उमेदवार विजयी ठरलेले आहेत.
लढत होतात. आता मागे जे विजयी झाले होते त्यांचा पराभव करून तुम्ही निवडून आलात, काय सांगाल?
20 वर्षाचा संघर्ष जो होता माझा तो आज संपलेला आहे. जनतेच्या आशीर्वादाने व मालकांच्या, दिलीप मालकांच्या आशीर्वादानं आज या ठिकाणी मी पोहोचलेला आहे. मालकांचा मला लाख मोलाचा सहभाग लाभलेला आहे. त्यांच्या त्यांच्या आता काय मला माझा शब्द नाही त्यांचा आभार व्यक्त करायला. जनतेचा आणि मालकांचा आशीर्वाद लाभल्यामुळे आज मला हा भव्य विजय मिळालेला आहे. मी त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे.
बाजार समितीमध्ये हमाल तोलारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत.
अनेक प्रश्न आहेत सर.
आम्ही बघतोय.
आजपर्यंत जे बी
काय सांगाल, काय डोक्यात आहे नेमकं?
नेमकं जे प्रश्न माथाडी कामगारांचे किरकोळच असतात, परंतु प्रत्येक संचालकांनी आजपर्यंत ते सोडवण्याचा प्रयत्न केला नाही कधी. आणि मी पदावर नसताना सुद्धा प्रत्येक वेळी 2 नंबरवर येत असतो इलेक्शनमध्ये, तरी त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा मी प्रयत्न केला होता. एक 2-4 अडचणी आहेत जे पदावर राहिल्याशिवाय करता येत नाही. आता ते मी निश्चितच त्यांच्या अडचणी दूर करेन, एवढं मी सांगतो.
काय सांगतोय?
साधारण त्याचं काय हमाली तोलाई दरवाढीचा प्रश्न असतो, जो संघर्ष करावा लागतो. आता मालकांच्या आशीर्वादामुळं तो संघर्ष मला वाटतो संघर्ष करावा लागणार नाही त्यांना. ठराविक वेळेनुसार त्यांना त्यांची हमाली तोलाई मिळणारच आहे. आणि राहिला प्रश्न घरकुलचा, तो मी सगळ्यांशी बोलून पुढील निर्णय घेऊ.